हॅलो, नमस्कार मंडळी.
हॅलो,
तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस. सगळ्यांना wish you a very very happy new year.
आणि माझा बर्थडे पण आहे.
आणि आज आहे आमच्या रियाचा बर्थडे 1 जानेवारीला.
बर्थडे.
तर मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये, Sonal's Creationच्या नवीन व्लॉगमध्ये, असं म्हणू शकता मिनी व्लॉगमध्ये. जर तुम्ही या आधीचा व्लॉग पाहिला असेल, आमचा अक्कलकोटचा व्लॉग, तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही स्वामींची ही प्रतिमा छोटीशी आणि हे वटवृक्षाची प्रतिकृती अक्कलकोटवरनं घेतली होती. स्नेहलची खूप इच्छा होती की आपण अक्कलकोटला जाऊन स्वामींना घेऊन यायचं. सो आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आजच्यापेक्षा दुसरा चांगला दिवस असूच शकत नाही, कारण रियाचा सुद्धा वाढदिवस आहे. तर तिची अशी इच्छा होती की स्वामींची पूजा आणि स्थापना मी माझ्या हाताने करणार. तर आज आपण करणार आहोत स्वामींची स्थापना आमच्या घरी. सो तुम्ही सुद्धा बघा की आम्ही कसं करतोय.
आई, खाली ठेवून करू ना.
दोन. अजून टाक, 5 टाइम टाक. ये चकुली. 4. अजून एकदा कर. आज तुला पाणी टाकू दे आता.
का?
कर, तुलाच करायचंय, कर. बस, पाणी टाक आता.
5 टाइम ना.
पुस आता स्वच्छ. आता हातात घे आणि स्वच्छ पुस. हातात घे आणि स्वच्छ पुस.
नाही, मला नाही
घे, मी उचलते, घे. रुमाल काय, रुमालावर ठेव. हां, रुमाल ठेव तिथे. हां, खाली ठेव, खाली ठेव इथे रुमाल. पुस स्वच्छ. हां, स्वच्छ पुस. हां, स्वच्छ पुस. हां, इकडे बघ. सुंदर स्वच्छ केला. हां हां, बस. आता ना? मी लाईट लावते.
लाव.
हां, वाव. आता ठेव तिकडे स्वामींचं. हां, छान. मध्ये मोठ ठेव.
आता ते
थांबा.
त्यांचे वस्त्र असू दे ना.
हळदी कुंकू आधी उघड.
हळदी कुंकू कुठे? पहिलं हळदी ना.
हां, कुंकू घे. फुल घे, फुल वाहा. बाबा अगरबत्ती दे तिकडनं. झालं. आता हार घालायचं. थांब, हे घे हार घाल आता.
आई, दुसरा हार कुठे गेला?
तो घाल हार आज, तो नवीन आणलाय.
हे घालू मुकुट?
हा, आता मुकुट घालायचं. आता अगरबत्ती पेटवते मी तुला, पेटवून देते.
मी करणार मला
पेटवशील? थांब थांब थांब, हे दिवा लावलेला घे तिकडे. दोन्ही लावाळा एकत्र. दे इथे, दे इथे. घाबरायचं नाही असं. पकड, दाखव असं स्वामींना, असं कर. ठेव इथे याच्यात. सोड.
मी करते ना.
सावकाश, दिवा आहे. पाय पड.
सो अशा प्रकारे रियूने स्वामींना घरी बसवलं आहे ना?
हो.
सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
सांगा.
बोल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
साथ
एक कबीरकडे दाखव ना.
स्वामी देतील साथ, शक्य शक्य करतील स्वामी.
आई कबीरचा फेस रिव्हील.